काही अर्थ नाही आहे ना. मग त्याच्यापेक्षा असं वाटते कधी कधी का आपण आपल्या कामामध्येच राहिलेलं बरं. डायरेक्ट जाऊन पूजा केली तर मला तेवढं काही फरक पडत नाही, कारण कसं आहे शेवटी सण हा माणसांसाठी किंवा बाईसाठी नसतो, सण हा सण असतो. Hello, welcome back to my channel. So आज आहे बुधवार आणि आम्ही आलो मंडेला एकदम नाईटलाच, आणि म्हणजे धुलीवंदनच्या दिवशी निघालो आम्ही संध्याकाळला, कारण एकतर ट्रॅफिक पण नसते, दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला खूप जास्त ट्रॅफिक लागलेलं असतं, कारण सगळे रिटर्न येणारे असतात, त्याच्यामुळे हायवेला, नॅशनल हायवेला भरपूर ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशीच निघून आलो आणि गरजेची होतं थोडंसं निघून येणं. कालचा दिवस पूर्ण कामात गेलेला, कारण भरपूर कपडे निघाले त्या दिवशी, तिथं काही वॉश करणंच झालं नाही. त्याच्यानंतर मी घेऊन आली इकडे आणि मग इथं सगळे वॉशला टाकले तर भरपूर कपडे निघाले काल, कारण पोरांनी मुलं एवढे म्हणजे सकाळपासूनच जे सुरू केलं पाणी खेळणं आणि त्याच्यानंतर मग ते पिचकारे वगैरे घेऊन आणले, तर पुन्हा मग तेच. आणि ॲक्च्युली ते खूप लेट दिलं आम्ही, कारण आधी दिलं असतं तर मग ते तेव्हापासूनच सुरू झालं असतं. आणि दुसरी गोष्ट, ऊन पण भरपूर सुरू आहे आता, बाहेर खूप जास्त ऊन आहे, त्याच्यामुळे बाहेर निघणे खूप पॉसिबल नव्हते. यावेळेला अजिबातच म्हणजे नाहीच्या बरोबरीनंच होळी खेळण्यात आली. थोडंसं डिसअपॉइंट वाटतं कधी कधी, पण ठीक आहे, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला मिळतो म्हणूनच आम्ही जातो, बाकी त्याच्यामुळे काय नाही. मेन म्हणजे दुसरं का गोष्ट अशी की यावेळेला घरी कामं सुरू आहेत, सो मोस्टली जो वेळ आहे ना तो आमचा त्याच्यामध्येच गेलेला आहे. काय करायचं, कसं करायचं, कुठून चेंजेस करायचे, ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू दिवसभर ते सुरू होतं. जे कामगार लोक असतात ज्यांच्या थ्रू ते सगळं करून घ्यायचं आहे, तेच येत होते, म्हणजे त्यांना बोलवण्यात आलं होतं घरी, कारण काय आता आम्ही जसं आता तिथं प्रेझेंट नाही आहोत, पण त्यांना सांगून जर दिलं तर मग ते करतात. आणि आमचे जे खूप आधीपासून पिढ्यानपिढ्या ज्या आमच्या घरी कामं करतात, सो त्यांच्या अंडर हे सगळ्या गोष्टी सुरू असतात जेव्हा आम्ही इकडे असतो. सो त्याच्यामुळे पण यावेळेला ना भरपूर म्हणजे वेळ त्याच्यामध्येच निघून गेला आणि ते तास त्यांना सांगणे खूप गरजेचं आहे, कारण जसं आता आम्ही इकडे आहोत, सगळं शेड्यूल तयार करून जर आलं तर फोनवर काही गोष्टी सांगतात, पण काही गोष्टी तिथं प्रॅक्टिकली उभं राहून सांगितल्याशिवाय पॉसिबल नाही होत. त्याच्यामुळे यावेळी भरपूर वेळ त्याच्यामध्येच गेला. आणि दुसरी गोष्ट ना, ऊन खूप झाले, त्याच्यामुळे आधी कसं ना थोडंसं तरी थंडावा राहायचा होळीच्या दिवशी, तर त्याच्यामुळे बारा वाजेपर्यंत पण असं खेळलं ना बाहेर तरी काही वाटत नव्हतं, पण आता नाही राहून होत, खूप म्हणजे उष्णता जाणवायला, भरपूर उष्णता होती गावाकडे भरपूर म्हणजे. आणि एकतर होळीची धुलिवंदनच्या दिवशी थोडंसं पावसाचे ॲटमॉस्फिअर असल्यामुळे पण एक असं दमट वातावरण होतं, खूप गरमी गरमी सगळं, आणि तेच फराळ हे ते सगळं बनवण्यात वेळ चालला जातो. बघू आता दुसऱ्या नेक्स्ट इयरला काय कुठं सेलिब्रेट करायचं, काय करायचं. मला ॲक्च्युली ना खूप पब्लिकमध्ये होळी खेळायला आवडते, कारण जिथे डी जे आहे हे सगळं अशा ठिकाणी खेळायला आवडतं, तर काही होळीची मजा आहे. नाही तर मग काय ते नुसतं बनवायचं, ते खायचं, एकाच जागेवर राहायचं, त्याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे ना. मग त्याच्यापेक्षा असं वाटतं कधी कधी की आपण आपल्या कामामध्येच राहिलेलं बरं. एवढं लांबून आपण जातो पण खेळायला मिळत नाही, तर कुठे ना कुठे कसं आहे डिसअपॉइंट झाल्यासारखं वाटतं कधी कधी. असो, तुम्हा तुम्हा सगळ्यांची होळी कशी गेली ते नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्या दिवशी मी जसं म्हटले की होळी ॲक्च्युली होळी खेळायसाठीच बाहेर निघालो आम्ही, पण एका त्या काकूंकडे बसलो तर बस बसलेच राहिलो आणि त्यांच्या छान थंड पण वाटतं. आणि दुसरी गोष्ट, मला रेंज मिळून गेली तर व्हिडिओ पण अपलोड करून टाकला. झालं तर नाही पण थोडंफार झालं तिथं बसल्या बसल्या. आणि हेच इकड तिकडल्या चर्चा खूप दिवसानंतर आम्ही सगळे जमा होतो. ॲक्च्युली आता आमची जी जनरेशन आहे ती थोडीफार गावामध्ये बाहेर निघते, पण जी आधीची जनरेशन आहे म्हणजे जसं अजयची आई वगैरेची जी जनरेशन आहे गावामध्ये, तर सो ते बाहेर नाही निघायला पाहत. कारण कसं आहे, पिढ्यानपिढ्या काही रूल्स गावामध्ये कधी क काही काही गावांमध्ये लागलेले असतात स्पेसिफिक लेडीजसाठी, आणि ते मला स्पेसिफिक खूप जास्त खटकते. पण आता कसं आहे, हळूहळू आता आमची जशी पिढी आहे म्हणजे गावामध्ये जेव्हा येतात असे सण वगैरे असतात त्यावेळेला, सो निदान आमच्यामुळे तरी त्यांना बाहेर निघता येतं. नाहीतर आधी मला आताही आठवते, या दोन वर्षाच्या आधी तुम्ही बघितलं असेल माझं होळीचं लॉग, म्हणजे ज्या ज्या दिवशी होळी जाळतात त्या दिवशी फक्त माणसं तिथे पूजा करतात, लेडीज पूजा करत नाही. सो ह्या पद्धती, या ज्या परंपरा आहेत त्या खूप वर्षापासून त्या गावामध्ये चालत आलेल्या आहेत. पण मागच्या वेळेला घरात कुणीच जेंट्स नव्हतं, फक्त मी आणि आईच होतो. सो मी डायरेक्ट जाऊन पूजा केली, तर मला तेवढं काही फरक पडत नाही. कारण कसं आहे, शेवटी सण हा माणसांसाठी किंवा बाईसाठी नसतो, सण हा सण असतो. मग एखाद्या लेडीजवर किंवा याच्यावर रूल लावण्याचा कुणालाच अधिकार नसतो, कारण या जगात कुणी कुणाला विचारून आलेलं नाही आहे. प्रत्येकाला अधिकार आहे सगळ्या गोष्टी एन्जॉय करायचा, सगळे सण एन्जॉय करायचा. त्याच्यामुळे मी आईला म्हटलं होतं, जो विचार ज्याला जे विचार करायचा आहे तो करेल, ते नंतरचं नंतर बघू, आपण जाऊ पूजा करू. डायरेक्ट गेलो आम्ही आणि पूजा करून आलो. या वेळेला पण आम्ही निघालो सगळे, सो आमच्याबरोबर बाकी पण निघाल्या, ज्या आमच्याबरोबर होते किंवा आईच्या एजमध्ये आहे त्या पण बाहेर निघाल्या. सो कुठे ना कुठे आता हे हळूहळू हळू चेंजेस होत जाणार आणि करणे गरजेचं आहे, खूप जास्त गरजेचं आहे. जेवढं एवढ्या सुट्ट्या घेऊन आपण गावाकडे जात आहोत सण करायसाठी स्पेसिफिक, आणि ते सणच जर आपण सेलिब्रेट करत नसणार तर मग जाण्याला अर्थच काही राहत नाही ना, असं मला वाटतं पर्सनली. आणि दुसऱ्यांचं बाकी सगळ्यांचं हेच म्हणणं होतं की यावर्षी तर झालं कसं तरी, पण पुढच्या वर्षी काही गोष्टी ठरवल्या आहेत की करायच्या आहेत म्हणजे करायच्या आहेत. सो बघू आता त्या किती पर्सेंट त्या सक्सेस होतात, इम्प्लिमेंट होतात ते बघू आता.
I hope सगळं जसं ठरवलं आहे तसं होईल, प्रयत्न करू ते करण्याचा. आणि कसं आहे, एकट्याने काही होत नाही, पण एखादी गोष्ट जेव्हा ग्रुपमध्ये केली जाते किंवा पुढाकार घेतला जातो, आम्ही थोडंसं मोठ्या लोकांचं पण तिथे मत घेतलं, सो ते पण बोलले की पुढच्या वर्षी करू असं काहीतरी पब्लिकली सेलिब्रेट करू. सो बघू आता कसं होतं काय होतं, झालं तर भरपूर बरं राहील. ॲक्च्युली कसं आहे, प्रॉब्लेम सगळ्यांना नसतो, पण गावामध्ये असे काही लोकं असतात एक दोन जे या गोष्टीला ना खूप निगेटिव्ह डायरेक्शननी नेण्याचा प्रयत्न करतात. अरे लेडीज आली होती, ही बाहेर आली होती, असं झालं तसं झालं, मग त्या गोष्टी हळूहळू गावामध्ये गोष्टी पसरायला वेळ नाही लागत. सो असे एक दोनच लोकं असतात गावामध्ये ज्या अशा गोष्टी क्रिएट करण्याचा प्रयत्न करतात, निगेटिव्ह गोष्टी, त्यांचं तेच कामं असतं. हे प्रत्येक गावोगावची एक काम तर असतातच, असे लोकं बिलकुल हंड्रेड पर्सेंट असतात. पण कसं आहे, या लोकांना कधी ना कधी उत्तर देणं खूप गरजेचं असते. आतापर्यंत लेडीज त्या गावामध्ये घरात म्हणजे कंप्लीट घरात राहायचे, फक्त स्वयंपाक बनवणे आणि किचन सांभाळणे, बस एवढंच. पण आता हळूहळू हे सगळं बद बदलायला लागलं, कारण आमची पिढी कसं आहे, आमची जी जनरेशन आहे ती कंप्लीट बाहेर राहते आणि जग बघितलेलं आहे त्यांनी. सगळे मोस्टली लेडीज जॉब करतात, त्याच्यामुळे घराच्या बाहेर पडून आहेत त्या. सो त्या त्या तर घरामध्ये नाही राहू शकत, एवढं तर म्हणजे सत्य आहे ते की नाही राहू शकत. आपण एवढं जर गावाकडे जातो सेलिब्रेट करायला फॅमिलीसोबत, तर मग घरात जर राहत असेल तर अर्थच काय, त्याच्यापेक्षा मग इथं राहिलेलं बरं ना. नक्की प्रयत्न करेन की पुढच्या वर्षीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी व्यवस्थित घेऊन येण्याचा. यावेळेला मला खरंच पॉसिबल नाही झालं, कारण कसं आहे, जेव्हा गोष्टी घडत नाही ना तर काय कॅप्चर करणार ना, असं असतं ते. जर काही घडत असेल तर कॅप्चर करणं. आणि दुसरी गोष्ट सांगू का, गावाकडे अशी काही काही गावामध्ये मेंटॅलिटी आहे की एखादा सण आलं की पदार्थ बनवणे, खाणे, बस झालं सण, एवढ्यापुरतीच त्यांच्यासाठी सण हे सण असतं. पण आताची जी जनरेशन आहे ना ते सेलिब्रेट करतात, प्रॉपर सेलिब्रेट करतात. सो आणि काही काही गावांमध्ये करतातही, सो केल्याही पाहिजे. कारण कसं आहे, गेलेले दिवस ना कधी वापस नाहीत, पण त्या आठवणी आपल्यासोबत राहतात कायम. सो चला, आता जवळपास साडेबारा झाले. आज खूप लवकर जेवण केलं मी, म्हटलं आधी जेवण करून घेते कारण खूप भूक लागली होती. आज भेंडीची कढी बनवली होती मी, जी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे. खूप लोकांना भेंडीची कढी बनतं हे मा ॲक्च्युली माहीतच नाही. जे पण मी बनवलं होतं ते त्याच्यासाठी कोवळ्या भेंड्या यूज नाही होत, खूप ज्या जठर भेंड्या असतात त्यामध्ये प्रॉपर जे दाणा असतो ना खूप असं भरलेला असतो, कडक आलेला असतो, ती भेंडी त्याच्यासाठी यूज केली जाते. एकदा करून बघा, खूप सुंदर वाटतं, अप्रतिम वाटतं. आणि जसं शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवली जाते रस्स्याची, बस तशीच बनवायची. आणि थोडंसं टेस्ट फरक वाटतो, शेवग्याच्या शेंगाची थोडीशी वेगळी वाटते, भेंडींची कढीची थोडीशी वेगळी वाटते. सो मी जी ऑलरेडी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली आहे ती नक्की नक्की जाऊन बघा आणि एकदा तरी बनवून बघा जर पॉसिबल झालं. नागपूरला मिळतात, जेव्हा पण तुम्ही बाजारात जाता त्यांना विचारा की जठरवाल्या भेंड्या आम्हाला हव्या आहेत, ते नक्की तुम्हाला काढून देणार. कारण हे जेवढे पण विकणारे असतात हे खेडे, जो भाजीपाला येतो ना हा खेड्यातून येतो किंवा जवळपास जे गाव असतात आपल्या सिटीच्या तिथून विकणारे ते असतात. सो त्यांना ते माहिती असतं बरोबर. सो तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मार्केटमधून आणू शकता. आणि भरपूर ऊन झाली आहे आजकाल. मी लवकरच सगळं दारं खिडक्या सगळं लावून घेते, कारण या साईडला खूप जास्त उष्णता येत. आणि अन्वी काहीतरी आता तिकडे कारभार करते, मी इकडे बसले तर आतापर्यंत पाणी खेळत होती दन्न. हॅलो, आत्ता वाजलं रात्रीचे साडेआठ आणि मी बनवला आहे भगर. बघू आता फर्स्ट टाईमच बनवला, कुकरलाच लावला डायरेक्ट, <clears throat> कारण आज सकाळी भें बनवली होती भेंडीची कढी. सो अजय बोलला की मला तेच खायचं आहे. सो मी म्हटलं बनवते स्वतःसाठी थोडं काहीतरी. मग भगर होतं भरपूर दिवसाचं माझ्याकडे, म्हटलं तेच बनवतो. मग तेच बनवलं. अन्वीचं जेवण झालं, तिने तर पूर्ण भेंड्या भेंड्याच खाल्लेला. भरपूर गरमी, सगळीकडे कूलर लागलेलं आहे. आम्ही उद्याला लावू आता. तसं बरं आहे या रूममध्ये ए सी असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, पण दिवसाला समोर जर बसायचं असलं ना की खूप गरमी होतात. आणि म्हणजे आतापर्यंत कसं तरी चालवून जायचं. आणि दुसरी गोष्ट, समोरचा फॅन एवढा वाजतो ना की तो जर चालू केला तर मग अन्वी इकडे उठले ना तर मला आवाज येत नाही समोर, कारण टी व्ही सुरू असते त्याच्यामुळे. चला मग आजचा vlog मी इथंच एंड करत आहे. भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये. Till then bye, good night and take care.